शेतकरी मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम रक्षाबंधनाच्या आधी लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यभरातून अत्यंत प्रतिसाद मिळाल्या या योजनेच्या अंतर्गत कोट्यवधी माता भगिनींचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. यातूनच मान्यता प्राप्त अर्जदारांना थेट रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ही रक्कम कुणाला मिळणार आहे, कुठल्या माता भगिनींना मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या माता भगिनीचे अर्ज जुलैच्या अगोदर मंजूर झालेले आहेत, जुलैच्या अगोदर अर्ज केलेले आहेत, अशा माता भगिनीच्या अकाउंटवरती हे तीन हजार रुपयाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जुलैनंतर ज्या माता भगिनी अर्ज केलेले आहेत, त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत लाडकी बहीण योजनेचे, त्यांच्या खात्यावरती लवकरच दुसऱ्या टप्प्यात ह्या योजनेचे पैसे येणार आहेत. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.